जरा खूपच माखवलं आहे यांनी, कुठेही ठेवतात. ज्याच्यामध्ये विविध रंग आहेत. हे आता तुम्ही विचाराल ग्रीन का, तर मी green blusher, so I use this shade. खूप सटल आणि न्यूड. माझ्याकडे खूप सिम्पल आणि कॉन्टूर पावडर, सो ह्याच्याने जरा बारीक दिसण्याचा प्रयत्न करते. हे कुठले आहेत? हे विदिशाने मला सजेस्ट केलेलं आहे ही लिपस्टिक. भुवयांमध्ये जर का काही कमतरता असेल, काही केस इथे टक्कल पडलं असेल तर ते कव्हर करते. हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या शेटे म्हणजेच पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतली तुमची लाडकी वल्लरी, आणि तुमचं स्वागत आहे इट्स मज्जा मराठीच्या what's in my makeup pouch सेगमेंटमध्ये. बापरे, एक तर पहिली गोष्ट हा माझा मेकअप पाऊच आहे जो आता जरा अवस्थेत आहे, कारण आमचे मेकअप दादा ते कुठेही ठेवतात, कसंही ठेवतात त्यामुळे, बट अदरवाईज तो क्लीन असतो जरा. सो हा ओपन झाला की हा असा दिसतो. जरा खूपच माखवलं आहे यांनी, कुठेही ठेवतात हे मला आज रिअलाईज झालं. एनिवेज, सो ह्याच्यामध्ये माझे सगळे ब्रशेस आहेत. सो हे माझे खूपच मिनिमम ब्रश, हा ब्लशरचा ब्रश आहे, म्हणजे हा असा इथे लावतो. हा आयलायनर आहे, हा फाउंडेशन लावायला आहे आणि हा कटिंग करायला आहे. हे असं आहे. आणि हा एक राहिला आय शॅडो, हा आय शॅडो करा. एवढे हे मोजके ब्रश आहेत माझे. आणि ही बेस प्लेट आहे ज्याच्यामध्ये विविध रंग आहेत. हे आता तुम्ही विचाराल ग्रीन का, तर मी ग्रीन चेहऱ्याला म्हणजे फक्त इथे एवढ्यापुरता आहे ते गोंधण वल्लरीचं. सो येस, हे बेस आहेत माझे. आणि ही पावडर आहे, I use this powder जे लावायला. येस, आणि हा आहे blusher. So I use this shade. खूप सटल आणि न्यूड. माझ्याकडे खूप सिम्पल आणि सटल तुम्हाला सापडतील. हे आहे कॉन्टरिंगचं कॉन्टर पावडर. सो ह्याच्याने जरा बारीक दिसण्याचा प्रयत्न करते. येस, आणि ह्याच्यामध्ये आहे, सो हे माझे लिपशेड्स आहेत, if you will see. हे कुठले आहेत? हे विदिशाने मला सजेस्ट केलेलं आहे ही लिपस्टिक. जरा वितळली आहे गरमीमुळे, I am so sorry, ते आता दाखवू नाही शकत आहे. पण हे एक ब्रँड आहे जो विदिशाने मला सजेस्ट केलं आहे आणि ही माझी एक लिपस्टिक आहे न्यूड शेड, जी वल्लरीसाठी मी यूज करते. सगळं खूप माइल्ड आणि न्यूड आहे. हा आहे मस्कारा, ज्याच्याने माझे जरा आयलॅशेस मोठे दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि हे लिप बाम आहे, अगेन न्यूड जरा दिसलं पाहिजे, सगळं खूप सटल आणि न्यूड, जरी ते नाही दिसत मी काहीच नाही करू शकत. हे आहे आयब्रो फिलर, ज्याच्याने मी माझ्या भुवयांमध्ये जर का काही कमतरता असेल, काही केस इथे टक्कल पडलं असेल तर ते कव्हर करते. आणि ही आहे माझी आयशॅडो प्लेट, अगेन खूप छोटीशी मिनिमम त्याच्यामध्ये शेड्स आहेत. शार्लेटची आहे ती, खूप मिनिमम. आता ते संपलेत जरा, तुम्ही खूपच एंड मोमेंट असे आलात. सो येस, आणि हा लायनर.
एवढं मी यूज करते, खूप मिनिमम. तुम्ही खूप अपेक्षेने आला असाल की मी काय वापरत असेल काय, मी काही वापरत नाही. हे एवढ्या एवढ्याच माझ्या मिनिमम गोष्टी आहेत. आणि हा झाला माझा मेकअप पाउच तयार. काही नाही, सिम्पल मेकअप म्हणजे ह्याच्या आधी पण मी घरनंच करून येते जे करायचं ते. बर्फ लावते, बर्फ लावून झाल्यानंतर मग मी त्याच्यावर एक मला डॉक्टरांनी क्रीम दिली आहे फॉर ॲक्ने किंवा पोर्स असं सगळ्यासाठी. सो ते एक ॲक्ने ओसी म्हणून एक जेल आहे, so I use that. Other than that मी काही नाही, तोंडावर पाणी मारते फक्त भसाभस. आणि त्याच्या आधी एक प्रायमर, मेकअप लावायच्या आधी फक्त एक प्रायमर लावायचं, जेणेकरून जे काही पोर्स आहेत ते क्लोज होतील आणि मेकअप जरा नीट आपलं काय म्हणतात त्याला थोपट्टी करू शकते मी नीट. सो तेवढंच, that's it. काजळ म्हणजे ते नाही आहे माझ्याकडे, पण लायनर आणि काजळ एकच आहे म्हणजे. सो काजळ, मस्कारा आणि लिपस्टिक माझ्यासाठी या तीन गोष्टी. काही नाही, तुम्ही मेकअप प्लीज रात्री, म्हणजे तुम्ही दिवसभर मेकअप करा, पण रात्री झोपताना आठवणीने बेबी ऑइलने किंवा कुठल्याही ऑइलने तुमचं मेकअप पूर्ण काढा, क्लीन करा, फेस वॉश करा आणि मग तुम्ही क्रीम नाही लावली, काही नाही लावलं तरी चालतं, मग तुम्ही झोपला तरी चालतं, पण मेकअप आठवणीने काढा. Just do that, because मी तेच करते खूप असं लोकांना, आणि त्याच्यामुळे माझी स्किन खरंच छान राहते. मी काही एक्स्ट्राचे क्रीम वगैरे लावायला जात नाही, म्हणजे गरज आहे नाही आहे मला माहीत नाही, पण मला डॉक्टरांनी पण नाही सांगितलं माझ्या, कारण तेवढंच केलं मी, पाणी लावते, फेस वॉश आठवणीने, सगळं डर्ट क्लीन झालं पाहिजे, कारण त्या मेकअपमध्ये पॉल्युशन पण आपलं पोल्युशन पण मिक्स होतं, सो त्यामुळे that's it. मी आत्ता एक नव्यानं सुरू केलंय, म्हणजे हेही अगेन विदिशाने मला सांगितलंय, काकडी आणि लिंबू या दोन गोष्टी पाण्यामध्ये मिक्स केल्या की एकतर थंडावा, म्हणजे उन्हाळ्यात तर खूप बेस्ट आहे, काकडी आणि लिंबू टाकून उन्हा उन्हाळ्यासाठी बेस्ट, आणि दुसरं म्हणजे स्किन ग्लो करते त्याच्याने, छान डिटॉक्स येतं for skin. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.